तर मित्रांनो, आज इथे आहे एकशे पाचवी जयंती अण्णाभाऊ साठे यांची आणि यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते चंदन हातागळे यांनी समाजातील काही विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक आणि दप्तर असं वाटप करण्याचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे आणि या हॉलमध्येच आहे. आणि लगेच त्यातच विनोद भाऊ फुलमाळी, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भीमगीत गायक, यांचासुद्धा इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत यवतमाळचे माननीय श्री अनिरुद्ध बा बक्षी साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी यवतमाळ, तसेच माननीय श्री शुभमजी कॅतमवार साहेब, मुख्याधिकारी नगर परिषद यवतमाळ यांच्या सानिध्यात हा कार्यक्रम इथं उपस्थित झालेला आहे आणि हा कार्यक्रम आता लवकरात लवकर सुरू करावा अशी सर्व पालक सभेकडून मागणी होत आहे. तरी काही क्षणातच हा कार्यक्रम इथं सुरू होईल. आपण पाहत राहावा हा ब्लॉग. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण पाहू या कार्यक्रमाची काही सामाजिक चर्चा सुद्धा करू. हा कार्यक्रम घेत असताना काही सामाजिक नेते कार्यकर्ते आपल्याजवळ इथं उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम इथं आवर्जून पाहत आहेत. तर यांची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात त्यांनी आपल्याला दोन शब्द इथं सांगावेत. यांचं नाव आहे बळीरामजी हातागळे. हे समाजाचे एक वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता म्हणून यांची गणना कर करण्यात येते आणि कुठलंही काम असो, वरिष्ठांना जोपर्यंत मान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलं काम करत नाही. हे आमच्या समाजाचं एक धोरण आहे आणि या धोरणाला धरून हा समाज म्हणजे मांगगारोडे हा समाज पुढे जात आहे. आज साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. या संदर्भात हा कार्यक्रम इथे चंदन हातागळे सामाजिक कार्यकर्ता यांनी टाकलेला आहे आणि या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे या संदर्भात बळीरामजी हातागळे आपल्याला काय त्यांचं मत सांगतील? हा, तर दोन शब्द ते सांगतील की हा कार्यक्रम कसा वाटत आहे, म्हणजे कसा व्हावा की नाही व्हावा.
ठीक आहे. हा कार्यक्रमाला पाहून शाने माझा जीव जीव आनंद झाला. हा कार्यक्रम असा याच्या पहिल्यापासूनच आगर होत होता, आणखीन काही प्रगती होत होती, पण आता प्रगती चालू झालेली आहे. लेकरा बालबच्चाच्या कुटुंबामध्ये यश आल आलेलं आहे. बालबच्चे काही शिकत आहे हो, काही काहीतरी शिकावं, काहीतरी उन्नती करावी लेकरायनं हो, याच्यातच माझी खुशी आहे.
समाजाचे आमचे कार्यकर्ते आहेत, हे समाजाला पुढे न्यायची प्रयत्न करतात आणि पुढे नेऊ शकतात, हे याच्यावर मला फार भरोसा आहे.
क्या बात आहे. तर मित्रांनो, हे आमचे वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ते बळीरामजी हातागळे यांचं मनोगत होतं. आपण हा ब्लॉग पाहावा आणि यांच्या कमेंट्सवर कमेंट करावी. पाहत राहावा हाच ब्लॉग समोर. धन्यवाद.
महत्त्वाचा विषय असा आहे की एक ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये साजरी करतात. अण्णाभाऊ साठे हा लोकांना कळण्याचा आमचा कळकळीचा विषय असा आहे की बा ज्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचं शालेय शिक्षण न घेता विद्यापीठ एक निर्माण केलं, शिक्षणाच्यासाठी दार उघडं केले आणि त्यांच्या कादंबऱ्या वाज गाजलेल्या आहे. रशियामध्ये त्यांचा प्रवास झालेला आहे. रशियामध्ये त्या दे- अण्णाभाऊ साठेंचं साहित्य भाषांतरित झालं. त्याचाच एक मुद्दा घेऊन आम्ही आता एक दोन दिवस आधी सरूला, कोटंबा आणि नायगावला गेलो. तिथे त्या मुलांना सत्कार करण्यात आला. जे मुलं सव नव्वद पर्सेंट ऐंशी पर्सेंट घेतात समाजाचे, त्यांना नोट्सबुक, संविधान देऊन त्यांचा सन्मान केला. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की या विद्यार्थ्यांचा जर आपण गौरव केला, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळेल, त्यांना संविधान दिले की ते संविधान वाचेल आणि वाचाल तर वाचाल. त्यामुळे संविधान एक असं साधन आहे या देशामध्ये, एक असं ग्रंथ आहे जगामध्ये ते सर्वश्रेष्ठ आहे, ते बाबासाहेबांनी आपल्या देशाला अर्पण केलेलं आहे. तर ते वाचन करून समाजाच्या लोकांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करावा.
सर्वात प्रथम सर्वात प्रथम सर, साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी ही जयंती आहे आणि ही इतकी साजरी आनंदात उत्साहात होत आहे. आणि विशेष म्हणजे मातंग समाजातली जी एक पोटजात म्हणून जी आहे ती मांग गारोडी समाज, बरोबर आहे की नाही, त्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. तर या संदर्भात आपलं काय मत मनोगत आहे, एक थोडक्यात सांगावं. सुरुवातीला आपलं नाव सांगावं.
नमस्कार, मी प्राध्यापक नारायण विठ्ठलराव वाघमारे आणि महिला महाविद्यालयात आहे. या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या सर्व आयोजकांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आणि असे प्रबोधनात्मक कार्यक्रम जर आपले यवतमाळ परिसरामध्ये झाले, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण झाले, तर खरोखरच अण्णाभाऊ साठेंचे जे विचार आहे सर्व मातंग समाज असेल त्याचबरोबर इतर समाजापर्यंत ते जातील. आणि माझं एक छोटंसं मत असं आहे की आपल्या सर्व मातंग समाजाच्या लोकांनी किंवा इतर लोकांनी अण्णाभाऊ साठे यांना डोक्यावर न घेता डोक्यात घेतलं पाहिजे, ही खरोखर आत्ता काळाची गरज आहे. धन्यवाद.
Thank you sir. तर सरांचा आपण मनोगत ऐकला असेल की ते म्हणतात की अण्णाभाऊ साठेंना डोक्यावर न घेण्यापेक्षा आपल्या डोक्यात घेणं गरजेचं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे आपल्याला समजेल आणि आपल्याला समजेल म्हणजे आपल्या परिवाराला समजेल आणि आपल्या समाजाला समजेल. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तसेच आमचे तर मित्रांनो, आपण पाहू शकता हा जो कार्यक्रम इथे उपस्थित झालेला आहे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आपण इथं साजरी करत आहोत आणि यानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना काही बुक, पुस्तकं, दप्तर वाटप होणार आहे, गणवेश सुद्धा वाटप होणार आहे. यात समाजातील काही सामाजिक कार्यकर्त्यांची या कार्यक्रमाप्रती काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊ. तर आपण जाणून घेऊ. सर, आपलं नाव?
सर, मी अरविंद वानखेडे, ग्रामपंचायत उमरसरा येथील माजी उपसरपंच.
अच्छा,
आज अत्यंत गौरवास्पद बाब आहे की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती एका विशिष्ट मातंग समाजामध्ये असणाऱ्या पोटजाती पैकी एक जे आमच्या भावकीतली आहे, परंतु त्यांच्यापासून कोसो दूर अण्णाभाऊ साठे राहिले होते. अशा वेळेस इथे अनेक या मांगारुडी समाजातील कार्यकर्ते सक्रिय झालेत आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. त्यामुळे मला खरोखर या कार्यक्रमाच्या आयोजन करणाऱ्याचं सर्वप्रथम कौतुक करावं असं वाटते आणि समाजातील प्रत्येक तळागाळातील माणसांपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचे विचार पेरण्याचं काम या इथल्या आयोजकांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये सर्व समाजाचे लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत राहा आणि होत आहेत.
सर आपलं नाव सांगा.
बोला.
नाव सांगा.
अ- अशोक झाबूजी बावणे, हा सिव्हिल कोर्ट यवतमाळ इथे सर्व रिट हा हो सर्व.
अच्छा, म्हणजे आपण सर्वंट आहात, सर्वंट आहात आपण. अच्छा, तर आपलं काय म्हणजे कसं अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केला तर आपल्याला कसं वाटतं?
हो. नाही, जे- हा कार्यक्रम एकदम स्फूर्तिदायक आहे.
आहे ना?
हो, प्रोत्साहन आहे आणि आमच्या म्हणजे मातंग समाजाच्या पोटजातीला हे अं, अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर हे समजले पाहिजे याच्या उद्देशानं हा कार्यक्रम आहे आणि गुणवंत पोरायले प्रोत्साहन आहे, त्या- त्यासाठी हा प्रोग्राम एकदम हो, या असे कार्यक्रम सतत होत राहा.
नाही, हा विशेषतः म्हणजे म्हणजे या आणि असे कार्यक्रम सतत होत राहावे.
हो.
Thank you sir.
माझं नाव राजीव गोळे, मी ग्रामपंचायत सदस्य. हा आजचा जो कार्यक्रम अप्रतिम कार्यक्रम आहे. मातंग समाजाची पोट जाती ती प्रत्येक समाजाला अण्णाभाऊ साठे हा कळला, ही सर्वात महत्त्व आनंदाची गोष्ट आहे. या कार्यक्रमातून, या माध्यमातून मी सर्वांना अण्णाभाऊ साठेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
परत आपण भाऊकडे जाऊ.
एक महत्त्वाचा घटक सांगायचा असा आहे की काल परवा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला सुरुवात झाली.
अण्णाभाऊ साठेची. सर्व इथं बसलेल्या माझ्या माता मांगारुडी भाऊ भावांना म्हणणं आहे, ऐका. अण्णाभाऊ साठे.